राम रामेती रामेती रमे रामे मनोन मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता चैत्र शुक्ल नवमी म्हणजेच रामनवमी आपल्याला साजरी करायची आहे. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचा साक्षात एक अवतार मानला गेला आहे. ह्याच प्रभू श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये रामनवमी कशी साजरी करावी, कुठली सेवा करावी या संदर्भातली सगळी माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सर्वप्रथम प्रभू श्रीरामांबद्दल मी बोलणारी इतकी मोठी नाही, पण हो माझ्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये मी थोडंफार तुम्हाला त्यांच्याबद्दल वर्णन करून सांगणार आहे. सर्वप्रथम प्रभू श्रीराम यांचा जन्म रामनवमीला आपण साजरी करत असतो. संपूर्ण राष्ट्रामध्ये रामनवमी अतिशय धूमधडाक्यात साजरी केली जाते. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. काही घरा काही घरामध्ये रामाचा पा पाळणा असतो जो बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी हलवला जातो. आता त्यांच्याबद्दल थोडंसं मी तुम्हाला सांगते. तर प्रभू श्रीरामांचा जन्म संपूर्ण राष्ट्रामध्ये अतिशय धूमधडाक्यात साजरा केला जातो. प्रभू श्रीराम यांनी आपल्या जीवनाला एक आदर्श निर्माण केलेला आहे. ते कौटुंबिक, सामाजिक, नैतिक तसेच राजकीय मर्यादित राहून एक उत्तम पुरुष कसा बनू शकतो हे त्यांचे एक जिवंत उदाहरण त्यांनी आपल्यासमोर निर्माण केलेलं आहे. मानव उच्च ध्येय व आदर्श समोर ठेवून उन्नती सा साधू शकतो हे प्रभू श्रीरामांनी स्वतः आपल्या विचारातून, विकासातून आणि व्यवहारातून आपल्याला दा दाखवलं आहे. त्यांनी कधीही त्यांच्या मर्यादा ओलांडल्या नाही, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असं म्हटलं जातं. प्रभू श्रीराम हे एक आदर्श व्यक्तिमत्व नाही तर ते एकवचनी, एक बाणी, एक पत्नी आणि तसेच एक निश्चयी, एक त्यागी सुद्धा होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून, पिता दशरथाच्या आदे आदनेवरून त्यांना चौदा वर्ष वनवास भोगावा लागला आणि वडिलांचा शब्द पाळला त्यांनी. त्यांना राज्य भेटलं होतं तरी सुद्धा त्यांना चौदा वर्ष वनवास भोगावा लागला. प्रभू श्रीरामात प्रचंड सात्विकता होती. वनवासात प्रभू श्रीरामांचे सोबतीत त्याच्यामध्ये हनुमंत, बाली, सुग्रीव, जांबुवंत, जटायू, विभीषण यांना सुद्धा प्रभू श्रीरामांची खूप मोठी कृपादृष्टी प्राप्त झालेली आहे. शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, इवलेच्या खारी खारीच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवणारे, अहिल्याचा उद्धार करणारे प्रभू श्रीराम खरोखर पृथ्वी तलावावरील एक आदर्शच व्यक्तिमत्व होते आणि त्याच्याचबरोबर ते एक परब्रह्माचा अवतार सुद्धा होते. आता अशाच या प्रभू श्रीरामांचा जन्म कसा साजरी करावा? बघा, बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला जन्मोत्सव साजरी करायचा असतो, पण तुम्ही अगदी पहाटे जरी भगवान प्र प्र भगवान श्रीरामांची पूजा केली तरी चालेल. आता ती कशी करायची ते तुम्हाला सांगते. तुमच्या घरात जर प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल चालेल, किंवा तो तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी चालेल, तुमच्याकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, बाळकृष्णाची असेल, विठ्ठलाची असेल, अवघी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तरी सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. कारण महाराजच म्हणायचे की मीच राम होतो, मीच कृष्ण होतो. सगळ्या जसं सगळ्या सगळ्या नद्या नद्या एकत्र येऊन सागराला मिळतात त्याच पद्धतीने कुठल्याही देवाची उपासना केली तरी ती महाराजांपर्यंत जातेच. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे महिलांनी. अर्थात आपण आपल्याला रामांचं स्वागत करायचं असतं, त्यांचा जन्म म्हणून त्यांचं आपलं स्वागत करायचं असतं आणि अर्थात त्यांनी आपल्या घरात यावं, विराजमान व्हावं म्हणून थोडीशी तयारी करायची असते. तयारी म्हणजेच काय, सकाळी लवकर उठून आपला उंबरा स्वच्छ करून उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं आणि अगदी पहाटे तुम्ही सहाला जरी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालेल, किंवा अगदी सकाळी अकरा वाजता जरी अभिषेक केला, अकरा कारण बारा एकोणचाळीस एक वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे, तर तुम्ही अकराला जरी तुम्ही सेवेला लागलात तरी हरकत नाही. काय करायचं, देवाच्या शेजारी एक चौरंग किंवा पाट अंथरावावा, लाल वस्त्र त्याच्यावर अंथरावावं आणि मग बाळकृष्णाची मूर्ती घ्यावी. बाळकृष्णांना आव्हान करावं की मी आज तुमची सेवा करत आहे. मराठीत, संस्कृतमध्ये म्हटलं पा पाहिजे असं नाहीच आहे. मग बाळकृष्णाची मूर्ती एका ताम्हणात घ्यावी आणि सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणावं. हो, सोळा वेळा पुरुष सुक्तम आवर्जून म्हणावं. आता तुम्हाला सोळा वेळा म्हटलं शक्य नाही तर एक वेळा म्हणा, पण सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर ती मूर्ती जागेवर ठेवावी, एक तांदळाची रास काढावी, त्या राशीवर बाळकृष्ण ठेवावा, हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळावा आणि प्रत्येक वेळेस म्हणावं की हे बाळकृष्णा, म्हणजे प्रभू श्रीरामांना मनोमन प्रार्थना करावी, मी तुम्हाला धूप ओवाळत आहे, मी तुम्हाला गंध फुलं अक्षता अर्पण करत आहे, माझ्याकडनं जी काही तोडकी मोडकी सेवा आहे ती तुमच्या चरणांशी मी अर्पण करत आहे. हे सगळं तुम्हा तुम्ही म्हणायचं आहे. आणि जो काही घरात नैवेद्य असेल, आता प्रभू श्रीराम श्रीरामांना तुम्ही शिरा अर्पण करू शकता, कुठला काही पण नैवेद्य असेल गोडाधोडाचा तो अर्पण करावा. आणि काही घरात पाळणा पण हलवल्या जातो, तुमच्याकडे ती पद्धत असेल तर तुम्ही ती सुद्धा करू शकता. ही सगळी सेवा करून झाल्यावर अगदी तुमच्याकडे बाळकृष्णाचा पाळणा असेल तरी सुद्धा एक पाळणा छानपैकी तयार करा, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून त्यांची पंचोपचार पूजा करा. पूजा करून झाल्यावर बाळकृष्णांना वस्त्र परिधान करा, धूप दीप अक्षदा फूल गंध अक्षदा सगळं अर्पण करावं आणि ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी एका पाण्यामध्ये टाकावं. ज्या पद्धतीने आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करत असतो त्याच पद्धतीने तुम्ही असं सुद्धा करू शकता. आणि बारा एकोणचाळीसला पाळणा हलवायचा आहे प्रभू श्रीरामांचा पाळणा. आणि तुम्हाला जर प्रभू श्रीरामांची आरती येत असेल तर ती करावी, नाहीतर युट्यूबला लावून द्यावं. ज्यांना पुरुषसूक्त वाचणं शक्य होत नाही त्यांनी युट्यूबला लावून द्यावं आणि फक्त पाण्याचा किंवा पंचामृताचा तुम्ही अभिषेक करू शकता या पद्धतीने. आता त्या पाण्याचं काय करायचं तर ते तुम्ही स्वतः तीर्थ म्हणून ग्रहण करू शकता किंवा तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी टाकून देऊ शकता. ही सेवा झाल्यावर आता सेवा काय करायची, ही सुद्धा ही तर आपली पूजा होती, सेवा काय करायची बघा. भूत प्रेत पिशाच्च बाधा, ताई मुलं हट्टी आहे, ताई माझा मुलगा खूप रडतो, कधी कधी रात्री दचकतो, अशाही तुमच्या कमेंट्स येतात. तर अशा वेळेस रामरक्षा सगळ्यात प्रभावी सेवा रामरक्षा. आता ही तर आता ही रामरक्षा कशी पठण करायची, तर तुम्हाला माहिती आहे की एक ते नऊ ओव्यांपर्यंतच रामरक्षा आहे, नंतर त्याची फलश्रुती आहे. कमीत कमी अकरा वेळा रामरक्षा पठण करायचा प्रयत्न करा. रामरक्षा श्रवण करू शकता, पठण करू शकता. आता एक एखाद्याचा लहान मुलगा आहे, प्रचंड हट्टी आहे, नको नको केलं आहे किंवा मुलगा त्रास देतो, सारखा रडतो, अशा वेळेस ना त्यांच्या मस्तकावर हात ठेवून रोज रामरक्षा म्हणा आणि बघा काय फरक पडतो. याबद्दल पण मी सेवा करणार आहे, पण आता तुम्हाला तो थोडी सांगते, थोडक्यात सांगते. ज्यांना रामनवमीला आपल्या मुलांच्या इथे तरी तीन मधले तीन बोटं त्यांच्या कपाळी ठेवायचे आणि रामरक्षेचं पठण करायचं, किंवा अगदी मोठे मुलं असेल तर त्यांना आपल्या मांडीवर बसून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून किंवा अगदी त्यांच्या शेजारी त्यांना आपल्या शेजारी बसून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षेचं पठण करावं, बघा काय अनुभव येतो. आणि सतत मी नेहमी म्हणत असते की घरात रामरक्षा पठण करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही रामरक्षा काय आहे लक्षात घ्या. जे लोक रामरक्षेचं पठण करतात त्याला त्या, त्यांना त्याचा अनुभव आला असेल. रामरक्षा काय आहे तर एक ते नऊ ओव्यांपर्यंत फक्त रामरक्षा आहे, नंतर फलश्रुती आहे. त्या फलश्रुतीमध्ये प्रभू श्रीरामांना आपण प्रार्थना करत असतो की माझे डोळे चांगले ठेव, माझे डोकं चांगले ठेव, माझं नाक चांगलं ठेव, माझे हात चांगले ठेव, माझे पाय चांगले ठेव, माझे गुडघे चांगले ठेव, माझं मान पाठ ह्या सगळ्या गो-, गोष्टी चांगल्या ठेव, सुदृढ ठेव. म्हणून आपण प्रभू श्रीरामांना अवयव आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयव सुदृढ राहावा म्हणून आपण प्रभू श्रीरामांना प्रार्थना करत असतो की हे माझे सगळे अवयव तू सुदृढ ठेव, चांगले ठेव. म्हणून रामरक्षा पठण करणं आणि मुलांच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा पठण करण्याचा अनुभव खूप सुंदर आहे. आणि जर तुम्ही गर्भवती असाल, कितवाही महिना असेल, अगदी सुरुवात असेल किंवा आता तारीख आली असेल तरी सुद्धा गर्भाशयावर हात ठेवून रामरक्षा पठण करायची. सकाळ, दुपार, संध्याकाळ जसं जमेल तसं तुम्ही ही सेवा करून बघा, खूप छान अनुभव येईल. आणि आता रामनवमीला तरी अकरा वेळा आपल्याला नक्कीच आपल्याला रामरक्षा पठण करायचे आहे. तुम्हाला माहिती का प्रभू श्रीरामांना काय आवडतं? तर प्रभू श्रीरामांना मारुती रायाची सेवा आवडते. हो, तुम्ही एकदा रामरक्षा पठण केल्यावर आपल्याला मारुती स्तोत्र म्हणावंच लागतं. कारण का तर प्रभू श्रीरामांना मारुती रायाची सेवा अतिशय प्रिय आहे आणि मारुती रायाला सुद्धा प्रभू श्रीरामांची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून एकदा रामरक्षा पठून झा-, पठण करून झाल्यावर मारुती स्तोत्रम एकदा तरी पठण करावं. भले तुम्ही अकरा वेळा रामरक्षा पठण करणार असेल तरी चालेल, पण एक वेळा तरी तुम्हाला, अ, तुम्हाला मारुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या पद्धतीने रामनव नवमी साजरी करावी. प्रत्येक गावात रामाचं मंदिर असतं, तिथे जाऊन तुम्ही आवर्जून दर्शन घ्यावं. आणि स्वतःला भाग्यवानच समजते की मी अशा गावातली आहे किंवा आपण अशा रा-, अशा राष्ट्रामध्ये जन्म घेतला आहे की तिथे साक्षात प्रभू श्रीरामांनी वास केला आहे. आमच्या नाशिकमध्ये प्रभू श्रीरामांचा वास होता, ते येऊन गेले आहे आणि आमच्या, आमच्या, अ, गावाला ते खूप, अ, पावन करून गेले आहे. आमच्या नाशिकमध्ये, नाशिकच्या लोकांना माहिती आहे.
काळाराम आणि गोराराम मंदिर आहे. जर शक्य झालं आणि जर जाण्याचा योग आला, गर्दी न नसेल किंवा जर बाळाने जाऊ दिलं तर नक्कीच त्याच्याबद्दल पण माहिती घेऊन येईल आणि तुम्हालाही काळाराम मंदिराचं दर्शन मी घडवेल. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.